नमस्कार, मराठी मंडळीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनं Maharashtra हादरला आणि आता या हत्येच्या पंच्याऐंशी दिवसानंतर समोर आलेले धक्कादायक पुरावे, आरोपींच्या सेल्फी आणि व्हिडिओनं संपूर्ण समाजमन सुन्न झालंय. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि काय नेमकं समोर आलंय फोटो आणि व्हिडिओमध्ये, चला तर बघूया. कोण आहे हे निर्दयी आरोपी आणि पोलिसांना पुरावे मिळूनही सत्य बाहेर यायला इतका वेळ का लागला? चला तर जाणून घेऊया संपूर्ण तपशील. पंच्याऐंशी दिवसापूर्वी एका रात्री संपूर्ण Maharashtra हादरला. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि हत्या करताना आरोपींनी क्रूर अमानुष अत्याचार केले, त्याचं चित्रीकरण केलं आणि सेल्फी काढले. या घटनेनं संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. सोमवारी रात्री सोशल मीडियावर काही धक्कादायक फुटेज व्हायरल झाले आणि यात आरोपी संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारताना दिसत आहेत. कपडे काढून त्यांच्यावर अत्याचार करत आहेत. हसत खेळत सेल्फी काढणाऱ्या आरोपींनी मर्यादेची सर्व बंधने तोडलेली या फोटोमधून आणि व्हिडिओमधून समोर आलंय. पोलिसांच्या तपासानुसार आरोपी महेश केदारच्या मोबाईलमध्ये हे धक्कादायक व्हिडिओ सापडले, जे चार्जशीटमध्ये जोडण्यात आलेले आहे. तपासाचा मोठा भाग म्हणजे या प्रकरणात आरोपी सुदर्शन घुलेची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ महत्त्वाची ठरली. या गाडीत एकोणीस महत्त्वाचे पुरावे सापडले, जे कोर्टात सबळ आधार ठरू शकतात. त्यासोबतच अनेक व्हिडिओ पोलिसांच्या आता हाती लागलेले आहेत. एकूण पंचवीस व्हिडिओ असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. शिवाय घटनास्थळी दोन आणि गाडीत तीन असे एकूण पाच मोबाईल जप्त करण्यात आले होते. विशेष म्हणजे मारहाण करताना आरोपींनी मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला आणि या ग्रुपमधील काही सदस्यांनी त्याचे स्क्रीनशॉट घेतले आणि हेच पुरावे आता आरोपींविरोधात मोठा बॅकफायर ठरत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास सुरू झाल्यानंतर पोलिसांना केवळ सात दिवसात आरोपींचे मोबाईल मिळाले, पण तरीही हे फुटेज आणि पुरावे उशिरा का बाहेर आले, पोलीस तपासात दिरंगाई का झाली, हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला. हे व्हिडिओ लपवण्यामागे कोणाचा हात होता का? आरोपींना संरक्षण देणाऱ्या शक्ती कोणत्या होत्या? सी I D आणि पोलिसांच्या भूमिकेवर असे अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. सुरुवातीला व्हिडिओ हाती लागत नसल्याने मोठी अडचण येत होती, पण पोलिसांनी फॉरेन्सिक टीमच्या मदतीने हे व्हिडिओ जोडले आणि चार्जशीटमध्ये समाविष्ट केले. या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले, महेश केदार, जयराम चाटे आणि त्यासोबतच वाल्मिक कराड यांच्यावर आता पोलिसांनी कडक कारवाई केलेली आहेच. आता त्यांना शिक्षा काय होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेषतः वाल्मिक कराडवर मकोका देखील लावण्यात आला होता. पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की आरोपींनी अत्यंत योजनाबद्ध पद्धतीनं गुन्हा केलेला आहे आणि त्यामुळेच या गुन्ह्याला गँगस्टर कायद्याखाली आणण्याचा निर्णय घेण्यात आला. या क्रूर हत्येचा संपूर्ण Maharashtra ने निषेध केला आहे. हत्येची दृश्य पाहून समाजमन संतप्त आणि सुन्न झालेला आहे आणि एकच प्रश्न विचारत आहे की संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का?
ही फक्त हत्या नव्हती तर क्रूर अमानुष अत्याचार होता. हे आरोपी समाजासाठी घातक आहे. आता न्यायालय आणि सरकार काय पावलं उचलणार याकडे खऱ्या अर्थानं संपूर्ण Maharashtraचं लक्ष लागलंय. आता या विषयावर तुम्हाला काय वाटतंय नक्की व्यक्त व्हा. तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या marathi mandali या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.